अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली वतीने मतदान जनजागृती अभियान राज्यभरात राबविल्या जात आहे. याच अनुषंगाने मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो हे मूळ मंत्र घेऊन जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय सचिव दासराव हंबर्डे सबंध राज्यभरात मतदान जनजागृती अभियान राबवत आहेत. त्याच निमित्ताने दासराव हंबर्डे यांच्याशी साधलेला सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, आपण पाहता सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव माननीय दासरावजी हंबर्डे. आणि आज आपण जे काळाची गरज आहे मतदान आणि मतदान करणं किती आवश्यक आहे या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. आपण आज हे जे मतदान चालू आहे याविषयी आपण काय सांगणार आहोत?
सर्वप्रथम मी आपल्या सर्व देशवासियांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. सर्वांना या लोकशाही उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय चांगला प्रश्न विचारलात आपण. हा लोकशाहीचा उत्सव आपण अतिशय उत्साहानं साजरा करणार, ज्याप्रमाणे आपण इतर सण उत्सव राष्ट्रीय सण साजरे करतो त्याचाच भाग म्हणून आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला दिलेले हे अमूल्य दान आहे ते आहे मतदान आणि त्याची किंमत फार मोठी आहे. म्हणून प्रत्येक भारतीयांना माझी विनंती आहे की आपण या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त संख्येने कुठलाही आळस न करता सर्व कामे सोडून आपल्या तब्येतीची काळजी घेऊन येणाऱ्या निवडणुकामध्ये जास्तीत जास्त आपण व आपल्या सहकाऱ्यांना मतदान करण्यास प्रवृत्त करावे. कारण हे मिळालेले स्वातंत्र्य अतिशय कठीण परिस्थितीत मिळालेले, अनेकाच्या बलिदानातून त्यागातून हे स्वातंत्र्य मिळालेले, हे सहजासहजी मिळालेले नाही. लोकांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आता स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला बलिदान देण्याची गरज नाही, तर स्वातंत्र्य टिकविण्यासाठी आपल्याला मतदान करण्याची गरज आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं. कारण प्रत्येका माझ्यामुळं काय मतदानाला फरक पडणार आहे, मी केलं नाही तर काय फरक पडणार आहे असं न समजता आपले राष्ट्र जसं आपल्याला संविधानाने अधिकार हक्क दिले त्याचप्रमाणे आपले काही कर्तव्य आहेत आणि ते कर्तव्य म्हणून आपण राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपण त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं अशी मी सर्वांना जय भारत माता सेवा समितीच्या वतीने मी आपल्याला आव्हान करत आहे. आणि आपण या आव्हानाला आम्हाला प्रतिसाद द्याल व या राष्ट्रीय कार्यात सर्वांचा सहभाग राहील आणि आपली लोकशाही बळकट होईल आणि अशी मला खात्री आहे. म्हणून सर्वांना माझा जय भारत, भारत माता की जय, जय हिंद, जय भारत.